आणि त्यात स्वप्नील होता आणि मला त्यावर काम करायचंच होतं. माझा उद्देश हा होता की तो सेटवर कसा असतो हे मला बघायचं होतं. म्हणजे मित्र म्हणून तो लाखच आहे, माणूस म्हणून तो उत्तमच आहे, पण तो ऑनसेट कसा असतो हे मला ऑब्झर्व करायचं होतं, जेणेकरून समजा त्यांनी खूप टँट्रम्स दाखवले तर मला वेगळं वाग वाग- वागायला लागलं असतं, तो खूपच साधा सोपा वागत असता तर मला वेगळं वागायला लागलं. असं काही त्यांनी केलं नाही, <laughs> पण मला त्याला ऑब्झर्व करायचं होतं आणि मला मी थक्क झालो त्याचं प्रोफेशनलिझम बघून, त्याचं डिवोशन बघून, त्याची पंक्च्युअलिटी बघून किंवा अं, अं, कुठेच सेटवर, म्हणजे आता मी तर दिसतो पण उर्मट चेहऱ्यावर, हा तर दिसत पण नाही, पण तरी चेहरे सेटवरती कुठे असं काही टेन्शनचं वातावरण नाही, काही नाही, मस्त टाइमपास चाललाय, हसत खेळत काम करतोय. आणि जेव्हा ॲ- नितीन ऍक्शन म्हणायचा तेव्हा तो प्रचंड सिरियसली आणि डेडिकेटेडली काम करायचा, ज- जी माझी पण पद्धत.